गुप्तधनासाठी अघोरी कृत्य यवतमाळ शहरातील वंजारी फैलात करण्यात आलं आहे. अल्पवयीन मुलीला चटके, आईलाही यामध्ये बंदिस्त ठेवण्यात आले होते. वंजारी फैल परिसरात एका घरावर छापा टाकताच पूजा करत असलेल्या व्यक्तीने धारदार शस्त्राने स्वतःच्या गळावर वार करून आत्महत्येचा यावेळी प्रयत्नही केला होता. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून त्याला रुग्णालयात दाखल केले असून या प्रकरणात रात्री उशिरापर्यंत गंभीर कलमांखाली गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक रामकृष्ण जाधव यांच्या नेतृत्वाखाली पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार यवतमाळ शहरातील वंजारी फैल येथील महादेव परसराम पालवे वय 44 वर्ष आपल्या घरी दोन महिला व त्याच्या मुलींना घेऊन अघोरी पूजा करत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी पंचासह छापा टाकला असता महादेव पालवे, त्यांची पत्नी भारती आणि मुलगी श्रावणी, पीडित 16 वर्षीय मुलगी व तिची आई हे सर्वजण उपस्थित होते. तपासादरम्यान पीडित मुलीने दिलेल्या जबाबात गुप्तधन मिळवण्यासाठी तिच्या अंगावर चटके दिल्याचे तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी बळी देण्याचा कट असल्याचे स्पष्ट झाले आहे. याच दरम्यान महादेव पालवेने घराच्या आत जाऊन धारदार चाकूने स्वतःच्या गळावर वार करून आत्महत्येचा यावेळी प्रयत्नही केला. पोलिसांनी तातडीने त्याला ताब्यात घेऊन रुग्णालयात हलविले. या प्रकरणात महादेव पालवे याच्यावर भारतीय दंड संहिता तसेच बाल संरक्षण अधिनियम आणि महाराष्ट्र जादूटोणा प्रतिबंधक कायदा कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे व पुढील तपास पोलीस करीत आहेत.